तर गाईज, आता आम्ही आलोय मामाच्या रानात. आम्ही दोघं, देव, बापू, प्रतीक, मी हार्दिक, त्यो मामा. तर आता रानात आलोय केळं घ्यायला, है ना रे?
हां, केळं घ्यायला आलो मामाच्या रानात.
मामाच्या रानात केळं घ्यायला आलो. तर चला, केळं तोडताना भेटतोय. आता केळं तोडायला आलोय.
कुठं कुठं केळं इथे? म्हणकी बारकी आहे ती, मोठी आहे ती. हे रान आहे.
हे रान आहे. हे केळाचं झाड.
असलं असतं माहिती का?
हे असलं पान असतं ती. हे डोंगर, झाड. चला आता केळं तोडाय.
ते तोडणार आहे?
नाही.
ते तोडणार आहे. कसं तोडतोय? झाडाला हात लाव.
हा.
तू इकडे येऊन व्हिडिओ. इकडून लावायचं.
माती लावली.
का माती लावली विचार की त्याला.
का माती लावली मामा?
त्याचा जो चीक असतो तो अंगावर पडू नये, कपडे खराब होतात ना, त्यामुळे त्याला माती लावावी लागते.
तर गाईज, चीक पडते म्हणून माती लावल्या. त्या की अंगावर चीक पडलं तर डाग वग होते ती. तर चला, आता माघारी जाऊ. बाय.